श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशी आहेत आणि प्रत्येक राशीनुसार त्यांचा शुभ रंग, त्यांचे शुभ देवता, त्याचप्रमाणे शुभ अंक, शुभ वार हे ठरलेले असतात. आजच्या व्हिडिओत आपण त्या सर्व गोष्टी पाहणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी समर्थांना मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर पाहूया बारा राशीनुसार त्यांचे शुभ रंग, शुभ उपाय आणि बरंच काही. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीचा शुभ ग्रह हा सूर्य, मंगळ आणि गुरु आहे. शुभ रंग लाल, पिवळा, गुलाबी हा आहे. शुभवार रविवार, मंगळवार, गुरुवार. मेष राशीसाठी शुभ अंक हा एक, दोन, तीन, चार आणि सात आहे. यांच्यासाठी शुभरत्न माणिक्य, मुंगा आणि पुखराज हे आहेत. शुभ रुद्राक्ष एकमुखी, तीनमुखी, पाचमुखी, आठमुखी आहे. शुभदेव सूर्य, मंगळ व हनुमानजी. यांच्यासाठी शुभव्रत हे मंगळवार आणि अष्टमी आहे. हे व्रत त्यांनी करावे. त्यांच्यासाठी शुभमंत्र हा ओम गुम गुरुभ्यो नमः, ओम गुम गुरुभ्यो नमः हा मंत्र त्यांनी रोज जप करायचा आहे. शुभ उपाय, सूर्याला अर्घ्य व कबुतरांना दाना टाकावा. मोठ्यांची गोष्ट ऐकावी. रागावर नियंत्रण असू द्यावे. बाधा निवारणासाठी ओम गं गणपतये नमः व लक्ष्मी प्राप्तीसाठी ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राची एक एक माळ जप करावी. आता पाहूया दुसरी रास. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचा शुभग्रह हा बुध, शुक्र आणि शनी आहे. शुभ रंग हिरवा, काळा, आकाशी आहे. शुभवार बुधवार, शुक्रवार आणि शनिवार आहे. या राशीसाठी शुभ अंक पाच, सहा आणि आठ आहे. शुभरत्न हिरा, पन्ना, नीलम असे आहेत. यांच्यासाठी शुभ रुद्राक्ष हे चारमुखी, सहामुखी आणि सातमुखी रुद्राक्ष आहेत. शुभदेव हे गणपती, लक्ष्मी आणि हनुमानजी आहेत. यांनी कुठले व्रत करावे तर यांच्यासाठी शुभव्रत हे शुक्रवार व पंचमी तसेच सोमवार आणि शनिवार करावा. शुभमंत्र महामृत्युंजय किंवा ओम जुम सहा हा महामृत्युंजयचा पूर्ण मंत्र त्यांनी जप करावा. शुभ उपाय, पिंपळाच्या झाडाला त्यांनी दररोज जल चढवावे आणि तेलाचा दिवा लावावा. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यावा. या लोकांनी स्वार्थ सोडून द्यावा. बाधा निवारणासाठी यांनी वक्रतुंडाय हुं व धनासाठी ओम श्री नमः या मंत्राची एक एक माळ जप करावी.
पुढची रास आहे मिथुन रास. शुभ ग्रह बुध, शुक्र आणि शनी आहे. या राशीसाठी शुभ रंग हिरवा, पांढरा, निळा आणि क्रीम आहे. शुभवार बुधवार, शुक्रवार आणि शनिवार आहे. या राशीसाठी शुभ अंक हा एक, पाच आणि सहा आहे. शुभरत्न हिरा, पन्ना आणि नीलम आहे. शुभ रुद्राक्ष यांच्यासाठी चार, सहा, सात आणि नऊ मुखी रुद्राक्ष आहेत. या राशीसाठी शुभदेव हे गणपती, दुर्गादेवी आणि भैरव महाराज आहेत. या राशीसाठी शुभव्रत हे बुधवार आणि चतुर्थी आहे. या राशीने कोणता उपाय करावा तर महादेवाला जल अर्पण करावे, तसेच पिंपळाच्या झाडाला जल चढवावे. त्याचप्रमाणे त्यांनी तेलाचा दिवा लावावा, गुरुदीक्षा घ्यावी, मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. बाधा निवारणासाठी ओम गं गणपतये नमः हा जप करावा. कर्क रास. कर्क राशीसाठी शुभग्रह हा चंद्र, मंगल आणि बृहस्पती म्हणजेच गुरु आहे. शुभ रंग क्रीम कलर, लाल, पिवळा आणि तपकिरी रंग आहे. शुभवार हा सोमवार, मंगळवार आणि गुरुवार आहे. या राशीसाठी शुभ अंक हा एक, दोन आणि पाच आहे. शुभरत्न मोती, मुंगा, पुखराज आहे. शुभ रुद्राक्ष दोन मुखी, तीन मुखी, पाच मुखी, आठ मुखी आणि नऊ मुखी रुद्राक्ष शुभ आहे. या राशीसाठी शुभदेव हे महादेव, विष्णू, कार्तिकेय आहेत. या राशीने करावयाचे वार किंवा शुभव्रत हे सोमवार, प्रदोष व्रत आणि पौर्णिमा व्रत या राशीने करावे. शुभ उपाय गाय, कुत्रा, मुंग्यांना खाऊ घालणे, गरिबांची मदत करा. धनप्राप्तीसाठी ओम वित्तेश्वराय नमः या मंत्राची एक माळ जपावी. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीसाठी शुभ ग्रह हा सूर्य, मंगळ आणि गुरु आहे. या राशीसाठी शुभ रंग हा पिवळा, गुलाबी, केशरी, मेहरून असा आहे. शुभवार रविवार, मंगळवार आणि गुरुवार आहे. या राशीसाठी शुभ अंक एक, तीन, पाच आणि नऊ आहे. या राशीने कोणते रत्न धारण करावे तर माणिक्य, मुंगा आणि पुखराज. शुभ रुद्राक्ष एकमुखी, तीनमुखी आणि नवमुखी रुद्राक्ष आहे. या राशीसाठी शुभदेव हे सूर्यदेव, राम आणि हनुमानजी आहे. या राशीने करावयाचे व्रत हे रविवार व द्वादशी आहे.
शुभ उपाय सूर्याला अर्घ द्या व पिंपळाच्या झाडाला गोड पाणी चढवावे. मुंग्यांना व पक्ष्यांना दाना टाकावा. व्यसनांपासून दूर राहावे. विद्यार्थ्यांना मदत करा. सन्मान वाढवण्यासाठी ओम ह्रीम सूर्याय नमः हा मंत्र जपावा. कन्या रास. शुभग्रह बुध, शुक्र आणि शनी ग्रह आहे. शुभ रंग काळा, हिरवा, निळा आहे. शुभवार बुधवार, शुक्रवार आणि शनिवार. शुभ अंक एक, पाच आणि सहा हे आहे. या राशीने शुभरत्न हे पन्ना, नीलम आणि हिरा, ज्याला आपण डायमंड म्हणतो, हा धारण करावा. शुभ रुद्राक्ष हे चारमुखी, सहामुखी आणि नवमुखी रुद्राक्ष आहेत. शुभदेव गणपती, हनुमान आणि विष्णू. या राशीने करावयाचे शुभव्रत हे बुधवार आणि चतुर्थी आहे. शुभ उपाय तुळस व केळीच्या झाडाला यांनी जल चढवावे. तसेच महामृत्युंजय जपाचा किंवा मंत्राचा जप करावा. शिवमहिमा स्तोत्राचा पाठ करावा व देवी कवच वाचावे. बाधा निवारणासाठी कुत्र्याला पोळी खाऊ घालावी आणि अशक्त लोकांची मदत करावी. व्यापार वृद्धीसाठी ओम ह्रीम नमः हा जप करत राहावा. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी शुभग्रह हा शुक्र, शनी आणि बुध ग्रह आहे. शुभ रंग हा पांढरा, हिरवा, जांभळा किंवा हलके रंग वापरावेत. शुभवार बुधवार, शुक्रवार आणि शनिवार आहेत. या राशीसाठी शुभ अंक पाच, सहा आणि आठ आहेत. पन्ना, हिरा, नीलम हे शुभरत्न यांनी वापरावेत. शुभ रुद्राक्ष हे चार, सहा, सात, नऊ मुखी रुद्राक्ष आहेत. त्याचप्रमाणे यांनी महादेव, गणपती, हनुमान या देवांची उपासना करावी. ते त्यांचे शुभदेव आहेत. शुभव्रत शुक्रवार, पंचमी, सूर्याला जल चढवावे. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शुभ उपाय पक्ष्यांना दाना टाकावा. मोठ्यांची सेवा करावी. आकर्षण प्राप्तीसाठी ओम ह्रीम नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शुभग्रह चंद्रमा, मंगळ आणि गुरु आहे. या राशीसाठी शुभ रंग पांढरा, पिवळा, गुलाबी आणि लाल आहे. शुभवार सोमवार, मंगळवार आणि गुरुवार आहे. शुभ अंक एक, दोन, तीन आणि नऊ आहेत.
या राशीच्या लोकांनी शुभरत्न मोती, मुंगा, पुखराज हे वापरावे. तसेच शुभ रुद्राक्ष हे दोनमुखी, तीनमुखी, पाचमुखी आणि सातमुखी रुद्राक्ष धारण करावेत किंवा जवळ ठेवावेत. शुभदेव महादेव आणि हनुमान आहे. शुभव्रत मंगळवार, अष्टमी. या राशीच्या लोकांनी शुभ मंत्र हा ओम शं शनेश्वराय नमः व गुरुमंत्र यांचा जप करावा. शुभ उपाय पिंपळाच्या झाडाला जल चढवावे. प्रगतीसाठी ओम हं हनुमंते श्री रामचंद्राय नमः या मंत्राचा जप करावा, याने शांती मिळेल. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीसाठी शुभग्रह हा सूर्य, मंगळ आणि गुरु आहे. या राशीसाठी शुभ रंग पिवळा, गुलाबी, क्रीम, केशरी, नारंगी आहे. या राशीच्या लोकांसाठी शुभवार हा रविवार, मंगळवार आणि गुरुवार आहे. शुभ अंक एक, दोन, तीन, सात आणि नऊ आहे. या राशीच्या लोकांनी माणिक्य, मुंगा, पुखराज हे शुभरत्न वापरावे. रुद्राक्ष तीनमुखी, पाचमुखी व सातमुखी रुद्राक्ष धारण करावे किंवा जवळ ठेवावे. या राशीच्या लोकांनी सूर्य, राम, विष्णू, हनुमान या देवतांची उपासना करावी, त्या त्यांचे शुभदेव आहेत. शुभव्रत गुरुवार आणि एकादशी करावी. शुभमंत्र ओम जूम सहा मंत्र जपावा, जो महामृत्युंजय मंत्र आहे, जो संपूर्ण जप त्यांनी करावा. शुभ उपाय मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा व अशक्त विशेषतः वृद्ध लोकांची सेवा करावी. ज्ञानप्राप्तीसाठी ओम गुं गुरुभ्यो नमः हा जप करावा. मकर राशी. मकर राशीसाठी शुभ ग्रह बुध, शुक्र आणि शनी आहे. शुभ रंग हिरवा, काळा, निळा, क्रीम, व्हायलेट. शुभवार हा बुध, शुक्रवार आणि शनिवार आहे. शुभ अंक पाच, सहा आणि आठ आहे. या राशीच्या लोकांनी पन्ना, हिरा आणि नीलम हे रत्न वापरावे. शुभ रुद्राक्ष हे चारमुखी, सहामुखी आणि सातमुखी रुद्राक्ष आहेत. गणपती, कालभैरव, श्रीकृष्ण या शुभ देवता आहेत, त्यांची उपासना करावी. शुभव्रत शनिवार व अष्टमी आहे. शुभ मंत्र ओम होम जूम सहा मंत्राचा जप करावा. तसेच सुंदराकांड पाठ करावे. शुभ उपाय वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यावा. शांतीसाठी ओम शन शनेश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी शुभग्रह हा बुध, शुक्र आणि शनी आहे. शुभ रंग हा क्रीम, पिवळा, हिरवा, निळा हा आहे. यांच्यासाठी शुभवार बुधवार, शुक्रवार आणि शनिवार आहे. शुभ अंक पाच, सहा आणि आठ आहे. या लोकांनी नीलम, डायमंड, पन्ना हे शुभरत्न वापरावे.
चारमुखी, सहामुखी आणि आठमुखी रुद्राक्ष यांनी धारण करावे, ते त्यांच्यासाठी शुभ रुद्राक्ष आहेत. गणपती, भैरव, विष्णू या देवतांची उपासना करावी. शुभ व्रत शनिवार आणि अष्टमी आहे. शुभ उपाय सूर्याला अर्घ द्या, महादेवाला जल चढवावे, देवदर्शन करावे. बाधा निवारणासाठी कुत्रा व गाईला पोळी खाऊ घालावी. तसेच अशक्त व वृद्ध लोकांची मदत करावी व वक्रतुंड हुं हा मंत्राचा जप करावा. पुढची आणि शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी शुभ ग्रह हा सूर्य, मंगळ आणि गुरुग्रह आहे. या राशीचा शुभ रंग हा पिवळा, गुलाबी आणि मेहरून आहे. शुभवार रविवार, मंगळवार आणि गुरुवार आहे. शुभ अंक हा एक, दोन, तीन आणि नऊ आहे. या राशीच्या लोकांनी मोती, मुंगा, पुखराज हे शुभरत्न धारण करावे. आठमुखी, नऊमुखी, दहामुखी रुद्राक्ष हे त्यांच्यासाठी शुभ आहे. महादेव, कार्तिकेय आणि विष्णुदेव या देवांची उपासना करावी. शुभव्रत गुरुवार एकादशी आहे. शुभ मंत्र ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राची एक माळ जप करावी. शुभ उपाय केळीच्या झाडाला जल चढवावे, तुपाचा दिवा लावावा. बाधा निवारणासाठी मुंग्या आणि पक्ष्यांना दाना टाकावा. सूर्याला जल चढवावे, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यावा. तर बारा राशीनुसार हे उपाय आणि उपासना तुम्ही तुमच्या राशीनुसार करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमची रास कोणती आहे ते कमेंट करून लिहा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री स्वामी समर्थ.